कृषी कार्यालयात शिवसेनेची शेतकऱ्यांसह बैठक. 10 दिवसात वंचित शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो शेतकरी पीक विम्यांच्या नुकसान भरपाईपासून वंचित असल्याने शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी शेतकऱ्यांसह कृषी कार्यालयात पीक विमा प्रतिनिधींना 3 तास घेरावा करून धारेवर धरले. पीक विमा प्रतिनिधींनी वंचित असलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून निधी प्राप्त होताच 10 दिवसाच्या आत पीक विम्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू असे आश्वासन दिले. सन 2024 मधील सोयाबीन, कपासी, तूर उत्पादक हजारो शेतकरी पीक विम्यांच्या रकमेपासून वंचित आहेत. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाच्या शिवसेनेने शेतकऱ्यांना घेरावा घेऊन तालुका कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. त्या दरम्यान कृषी अधिकारी, विमा कंपनीचे जिल्ह्यांचे प्रतिनिधी व शेतकरी यांची बैठक आयोजित करू असे लेखी पत्र दिले. त्यानुसार आज तालुका कृषी अधिकारी कार्यालयात बैठकीचे आयोजन तालुका कृषी अधिकारी विकास पाटील यांनी केले होते. सदर बैठकीत विमा कंपनीचे जिल्हा प्रतिनिधींनी उडवाउडवीचे उत्तरे दिल्यामुळे प्रकाश मारोटकर यांनी आक्रमक भूमिका घेत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पीक विम्याच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ 2 दिवसात विम्याचे पैसे मिळतील व 10 दिवसानंतर शासनाकडून निधी प्राप्त होताच उर्वरित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू. पीक विमा कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी अभिलाष नरोडे, जिल्हा व्यवस्थापक मुद्रुल गजबे यांनी बैठकीचे इतिवृत्त कबूल करून कंपनीकडून 2 दिवसात लेखी पत्र देण्याचे आश्वासन दिले. यावेळी तालुका कृषी अधिकारी विकास पाटील, मंडळ अधिकारी रोशन इंदोरे, कृषी अधीक्षक शेख वानखडे इत्यादी कृषी विभागाचे व विमा कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे बाळासाहेब राणे, प्रकाश मारोटकर, निलेश इखार, गुणवंत चांदूरकर, चेतन डकरे, जयंत सुने, प्रमोद डकरे, विजय पेटेल, रितेश जाधव, प्रकाश इखार, सुरेंद्र गावफडे, श्याम सुने, लीलाधर चौधरी इत्यादी शेकडो शेतकरी उपस्थित होते.
किती दिवस झाले पत्र? 8-10 दिवसाचा मला वाटते कालावधी झाला. 10 तारखे, 11 तारखेची ही घटना आहे. आज 21 तारीख आहे, 10 दिवस झाले. 10 दिवसात जर तुम्ही परिपूर्ण माहिती घेऊन करत नसाल तर मगरुरी झाली आहे तर चालणार. आम्हाला वेगळ्या पद्धतीने मगरुरी जिरवा लागेल विमा कंपनीची.
त्याचं यायला पाहिजे.
माहिती तरी आहे.
उंबरठा उत्पादनाचं आतापर्यंत यायला पाहिजे.
100% यायला पाहिजे. 6 महिने झालं म्हणजे कमाल झाली.
शेतकऱ्यांना काय अपेक्षा करायची कोणाकडून?
कसं विजू?
6-6 महिने जर होत नसेल, आम्हाला तुम्ही सांगता की